MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत सांगोला महाविद्यालयात सात ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कालावधीत उन्मेष सृजनरंग युवा महोत्सवाची जय्यत तयारी. महाविद्यालयाचे अध्यक्ष बाबुरावजी गायकवाड. सांगोला महाविद्यालयात युवा महोत्सवासंदर्भात पत्रकार परिषद संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा उन्मेष सृजनरंग युवा महोत्सव सांगोला महाविद्यालयात सात ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित केलाय. या महोत्सवासाठी सांगोला महाविद्यालयानं जोरदार तयारी सुरू केली असून एकूण छत्तीस समित्यांचं कामकाज अंतिम टप्प्यात पोहोचलंय. या महोत्सवाचं उद्घाटन सुप्रसिद्ध लोककलाकार योगेश चिकटगावकर यांच्या हस्ते होणार असून पारितोषिक वितरण समारंभ सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या चार दिवसीय महोत्सवामध्ये ललित कला, नाट्य, नृत्य, संगीत, वाद्य आणि लोककला या विभागातील एकोणचाळीस कला प्रकारात स्पर्धा होणार असून साठ महाविद्यालयातील सुमारे दोन हजार विद्यार्थी कलाकार सहभागी होणार आहेत, अशी माहिती या युवा महोत्सवाचे स्वागतोत्सुक व महाविद्यालयाचे अध्यक्ष बाबुरावजी गायकवाड यांनी सांगोला महाविद्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेसाठी सांगोला महाविद्यालयाचे उपाध्यक्ष प्राध्यापक पी सी झपके, खजिनदार नागेश गुळमिरे, सचिव ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे, सहसचिव साहेबराव ढेकळे, महादेव झिरपे, रावसाहेब ताटे, शामराव लांडगे, सुरेश फुले, प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले व युवा महोत्सव सर्व कमिटी प्रमुख सदस्य उपस्थित होते.
श्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा एकविसावा युवा महोत्सव च्या सांगोला महाविद्यालयामध्ये सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत भरणार. त्या युवा महोत्सवामध्ये अनेक इव्हेंट्स हे येणार आहे. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये लावणी आहे, सम समूहगीत आहे, कातरकाम, मूळ अभिनय, अनेक प्रश्नमंजुषा असे तीस पस्तीस पस्तीस ते छत्तीस इव्हेंट होणार आहे त्या चार दिवसामध्ये. आणि हा कार्यक्रम सात तारखेला उद्घाटन आहे. त्या उद्घाटनाला ते खतगावकर येणार आहे आणि समारोपाला हे अनासपुरे हे येणार आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कामा कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यावेळेला येणारे परीक्षक, बाहेरगावाहून येणारे परीक्षक, त्याच्यानंतर विद्यापीठातली काही विद्या त्या कमिटीवर असणारे व्ही सी कडू ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केलेली आहे. मुलाच्या निवासाची व्यवस्था ही मंगल कार्यालय दोन आहेत आपल्या वाड्यावर रस्त्याला, रामकृष्ण विला आणि बंधन पॅलेस इथं केलेली आहे. आणि मुलींची राहण्याची जी व्यवस्था आहे ते आपलं मुलीचं हॉटेल आणि मुलांचं हॉटेल या या ठिकाणी पाचशे सहाशे मुली राहतील अशा पद्धती. जेवण सात तारखेला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी आठ नऊ आणि दहा तारखेला दुपारचं जेवण, असं प्रत्येक दिवशी सात जेवण आहे आणि चार दिवस नाश्ता चहा आहे. अशा पद्धतीनं सोय केलेली आहे. त्यांची राहण्याची काही जे परीक्षक येणार आहेत त्यांना राहण्याची तिथं केली सोय, तिथून निवास जिथं निवासाची व्यवस्था केली तिथून कॉलेजपर्यंत येण्यासाठी आम्ही त्यांना गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या गाड्यामधून येतील. मुलांसाठी विद्यापीठानं दोन बस दिलेल्या आहेत, सिंहगड कॉलेजनं आणि आणखी आम्ही काही वाहनं घेऊन त्या निवासापासून इथंपर्यंत आणण्याची सोय केलेली आहे. आणि अशा प्रकारे हा सात दिवस कार्यक्रम चालणार.
विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय तुम्ही आवाहन करणार या कार्यक्रमात?
विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं, त्याच्या कलागुणाला वाव मिळावा. आणि पालकांचं काम असं की आपला विद्यार्थी एक समजा ड्रॉइंग म्हणजे एखाद्या चांगला असेल, त्यानं काय चित्र काढलं असेल तर तो अचानक पुढं त्याच्या भावी आयुष्यात चांगला एखादा चांगला गायक असेल तर पालकांनी त्याला गायन करायला प्रोत्साहन द्यावं. एखादा तबलावादक असेल, त्या विद्यार्थ्यांना जे आवडतं त्या विद्यार्थ्यावरती पालकांनी काही लादू नये. आणि ह्या विद्यार्थ्याचे जे पार्टिसिपेट करतात त्यांचं कुठलं गुण आहे त्याच्यामध्ये हे त्या पालकांनी बघावं. पालकांनी हे कार्यक्रम बघायला यावं, आपली पोरं पोरी काय करतात ते बघावं आणि त्यांच्या कलागुणाला वाव द्यावा आणि त्याच्यावरती कुठलं न लागता एवढ्यासाठीच हा उपक्रम आणि त्याला प्रोत्साहन द्यावं असं माझं मत आहे.